आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मौसमच बेईमान, ऊन पावसानंतर थंडीचा जोर. भोकरदन तालुक्यातील ग्रामस्थ घेतात शेकोट्यांचा आधार. मागील काही दिवसांपूर्वी अवकाळीच्या सरी कोसळल्या, त्यानंतर गत तीन दिवसापासून आकाशात दाटलेले ढग, धुक्यांची चादर यामुळे सूर्याचं दर्शन झालं नाही. आता हे वातावरण निवळले असताना आता हुडहुडी वाढत चालली आहे. सकाळी उशिरापर्यंत आणि संध्याकाळपासून मात्र थंडीचा जोर परिसरातील नागरिकांना अनुभवला जात आहे. तापमानात थंडीचा जोर वाढल्यामुळे ग्रामस्थ शेकोटीचा आधार घेत असल्याचं चित्र भोकरदन शहर व ग्रामीण भागात दिसत आहे. मागील काही दिवसात परिसरात थंडीची चाहूल लागल्यानंतरही तापमानात चढ उतार अनुभवास आला. तापमानाचा पारा उंचावत चालल्यामुळे थंडी ओसरल्याचा भास झाला होता. अशातच मागील काही दिवसात परिसरात अवकाळी पावसाच्या सरी पडल्या. त्याचप्रमाणे आकाशात दिवसभर ढग दाटून राहिले. एवढंच नव्हे तर दिवसभर धुक्यांच्या चादरीत भोकरदन परिसर हरवल्याचं अनुभवास आले. आरोग्यावर परिणामाची शक्यता. वाढती थंडी रब्बी पिकांसाठी पोषक असली तरी आरोग्यावर या थंडीचा परिणाम होणार आहे. वाढत्या थंडीमुळे लहान बालकांसह वृद्धांना सर्दी खोकल्याचा त्रास होत आहे. त्यातच दम्याचा आजार असलेल्या रुग्णांना या वातावरणात अधिकच त्रास जाणवत आहे. शेतकऱ्यांकडून वातावरण निरभ्र असतानाच थंडीचा जोर वाढू लागलाय. या वातावरणामुळे रब्बी पिकांची जोमदार वाढ होत आहे. अशा पिकात वाढ असलेलं तण नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी आंतरमशागतीच्या कामांना वेग दिल्याचं चित्रही परिसरात पाहायला मिळत आहे. आंतरमशागतींना वेग आहे तसेच चित्र सध्या मागील दोन दिवसापासून परिसरात दिसत आहे. यासाठी वातावरणाचे विपरीत परिणाम होण्याची शक्यता. महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी मजहर खान पठाण.